नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास परिषद या यूट्यूब चॅनलवर मी अतुल यावलकर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दोन हजार तेवीसच्या राजकीय घडामोडींचा आज आपण अभ्यास इथे अभ्यास करणार आहोत. तर हा अभ्यास आपण प्रश्नोत्तराच्या स्वरूपात करणार आहोत आणि इथे मी राजकीय घडामोडीवरील अति महत्त्वपूर्ण पन्नास प्रश्नांचा इथे आज आपण अभ्यास करणार आहोत. या पन्नास प्रश्नातून नक्कीच तुम्हाला तुमच्या येणाऱ्या एक्झाम्समध्ये यातून प्रश्न येतील. तर तुम्ही हे प्रश्न जे आहे हे पूर्ण एक ते पन्नास पूर्ण एकदा बघून घ्या आणि हे वारंवार एक दोनदा जर तुम्ही बघितले तर तुमचे हे प्रश्न जे आहे हे टीप ऑफ टंग होणार आहे. ठीक आहे, तुम्हाला जर या नोट्सची जर पी डी एफ कॉपी हवी असेल तर तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. ठीक आहे, तिथून तुम्ही तुम्ही ही या नोट्सची जी पी डी एफ कॉपी जी आहे ही तुम्ही डाउनलोड करू शकता. तर वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या राजकीय घडामोडी दोन हजार तेवीस. ठीक आहे, तर पहिला प्रश्न आहे, नारी शक्ती वंदन अधिनियम अधिनियमानुसार लोकसभा आणि विधानसभामध्ये महिलांना किती टक्के आरक्षण मंजूर झाले आहे? तर महिलांना किती टक्के आरक्षण मंजूर झाले आहे? उत्तर असणार आहे तेहतीस टक्के. तर नारी शक्ती वंदन अधिनियमानुसार लोकसभा आणि राज्याच्या विधानसभामध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण मंजूर झालेलं आहे. आणि या अधिनियमाला कोणी नाव दिलेलं आहे? तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या अधिनियमाला नारी वंदन अधिनियम असे दिलेलं आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, संसदच्या नवीन इमारतीमध्ये सादर होणारे पहिले विधेयक कोणते? तर संसदेचे न नवीन इमारत जी बनलेली आहे, जी प्रोजेक्ट विस्टा या प्रकल्पांतर्गत तयार झालेली आहे, तर त्या इमारती इमारतीमध्ये जो पहिलं विधेयक जे सादर करण्यात आलेलं आहे तर ते होतं नारी शक्ती वंदन विधेयक. ठीक आहे, तर नारी शक्ती वंदन विधेयक जे आहे हे संसदेच्या नवीन इमारतीमध्ये सादर झालेले पहिले विधेयक आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, नारी शक्ती वंदन अधिनियम कोणत्या राज्या या केंद्रशासित प्रदेशांना लागू नाही? इथे विचार म्हटलेला आहे की हा विधेयक कोणत्या दोन राज्यांना किंवा केंद्रशासित प्रदेशांना लागू नाही आहे. याचे उत्तर असणार आहे मित्रांनो पुदुचेरी आणि जम्मू काश्मीर. ठीक आहे, तर पुदुचेरी आणि जम्मू काश्मीर या दोन केंद्रशासित प्रदेशांना नारी वंदन नारी शक्ती वंदन अधिनियम लागू असणार नाही. तर पर्यायानुसार जर बघितलं तर पर्याय क्रमांक चौथा हा या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या खासदारांनी नारी शक्ती वंदन विधेयकाला विरोध केला आहे? ठीक आहे, तर कोणत्या खासदारांनी या विधेयकाला विरोध केलेला आहे? तर A I A I M I एमचे अध्यक्ष जे आहे जे असदुद्दीन ओवैसी आणि महाराष्ट्रातील खासदार इम्ति इम्तियाज जलील या दोन खासदारांनी नारी शक्ती वंदन विधेयकाला विरोध दर्शवलेला आहे. तर पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचे उत्तर असणार आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, नवीन संसद भवनातील लोकसभेची रचना कोणत्या थीमवर आधारित आहे? तर नवीन संसद भवनातील लोकसभेची रचना जी आहे ही राष्ट्रीय पक्षी मोर या थीमवर आधारित आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, नवीन संसद भवनातील राज्यसभाची रचना कोणत्या थीमवर आधारित आहे? तर नवीन संसद भवनातील राज्यसभेची रचना जी आहे राष्ट्रीय फूल कमळ या थीमवर आधारित आहे. तर राष्ट्रीय फूल कमळ जे आहे या थीमवर राज्यसभेची रचना करण्यात आलेली आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, नवीन संसद भवनातील मध्यवर्ती विश्रामगृहाची रचना कोणत्या थीमवर आधारित आहे? तर मध्यवर्ती विश्रामगृहाची रचना कोणत्या थीमवर आधारित आहे? तर राष्ट्रीय वृक्ष वटवृक्ष. ठीक आहे, हे वाट झालेलं आहे चुकीने, वटवृक्ष असायला पाहिजे. ठीक आहे, वटवृक्ष या थीमवर मध्यवर्ती विश्रामगृहाची रचना करण्यात आलेली आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राष्ट्रीय सेनानीच्या जयंती दिनी नवीन संसद भवनाचे उद्घाटन करण्यात आलं होतं? तर कोणत्या राष्ट्रीय सेनानीच्या जयंती दिनी दिनी नवीन संसद भवनाचे उद्घाटन करण्यात आलं होतं? तर उत्तर असणार आहे स्वातंत्र्यवीर सावरकर. ठीक आहे, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंती दिनी नवीन संसद भवनाचे उद्घाटन करण्यात आलेलं होतं. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, नवी संसद भवन ही जुन्या संसद भवनापेक्षा किती आहे? इथे क्षेत्रफळानुसार विचारलेलं आहे. तर क्षेत्रफळानुसार जर बघितलं तर नवी संसद भवन जे आहे ही जुन्या संसद भवनापेक्षा लहान आहे. तर जुन्या संसद भवनापेक्षा किती लहान आहे? तर दहा टक्के ही लहान आहे. तर दहा टक्के ही लहान ही नवीन संसद भवन आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, नवीन भारतीय संसद भवनाची इमारत ही जगातील कोणत्या जगातील कोणत्या क्रमांकाची मोठी इमारत आहे? तर ही चौथ्या क्रमांकाची जगातील सर्वात मोठी इमारत आहे. तर सर्वात पहिली कोणती आहे? तर सर्वात मोठी जी आहे ही चीन या देशाची संसद भवन आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, देशात एकाच वेळी लोकसभा आणि राज्य विधानसभाच्या निवडणुका एकाच वेळी व्हायला पाहिजे म्हणून कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती? तर भारताचे पूर्व राष्ट्रपती राष्ट्रपती रा रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली भारतात एकाच वेळी लोकसभा आणि राज्य विधानसभाच्या निवडणुका व्हाव्या याकरिता समिती स्थापन करण्यात आली होती. नंतरचा प्रश्न आहे, नुकत्याच कोणत्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा मिळालेला आहे? तर कोणत्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा मिळालेला आहे? तर उत्तर असणार आहे आम आदमी पार्टी. तर आम आदमी पार्टी या पार्टीला राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा मिळालेला आहे. आणि ही भारतातील कितवी पार्टी झालेली आहे? तर आता सध्या भारतात किती राष्ट्रीय पक्ष आहे? तर तब्बल सहा राष्ट्रीय पक्ष आहे. ठीक आहे, तर या सहा राष्ट्रीय पक्षामध्ये या वर्षी अजून काही तीन रा, रा, राष्ट्रीय पक्षांच्या राष्ट्र राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा काढलेला आहे. तर त्यात रा तृणमूल काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष या तीन पक्षांचा राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा काढण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर या तीनच्या हे तीन निघाल्यामुळे आता सध्या भारतात किती राष्ट्रीय पक्ष आहे? तर सहा राष्ट्रीय पक्ष उरलेले आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, तेरावा संसद रत्न पुरस्कार सोहळा दोन हजार तेवीस नुकताच पार पडला. त्यात तेरा खासदारांना संसद रत्न पुरस्काराने गौरवण्यात आले. यातील किती महाराष्ट्रातील खासदारांना गौरवण्यात आले आहे? तर किती महाराष्ट्रातील खासदार आहे ज्यांना संसद रत्न पुरस्काराने गौरवण्यात आले? तर उत्तर असणार आहे चार. तर चार खासदारांना संसद रत्न पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. आणि तो टोटल किती होते भारतातील? तर टोटल तेरा खासदारांना संसद रत्न पुरस्काराने गौरवण्यात आले. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील चार खासदारांना तेराव्या संसद रत्न पुरस्कारात गौरवण्यात आले. पुढीलपैकी कोणता खासदार हा महाराष्ट्रातील नाही? इथे महाराष्ट्रातील खासदार नाही हे विचारलेलं आहे. तर इथे तुम्ही बघाल तिथे चार ऑप्शन आहे. ठीक आहे, तर इथे तुम्ही जर बघितलं तर अधीर रंजन चौधरी हे जे आहे, हे जे खासदार जे आहे हे महाराष्ट्रातील नाही आहेत. हे कुठले आहे? पश्चिम बंगालमधील. कुठले आहे? पश्चिम बंगालमधील. तर हिना गावित पण महाराष्ट्रातील आहे आणि गोपाळ शेट्टी पण, अमोल कोल्हे आणि फौजिया खान हे चारही नावं जे आहे हे महाराष्ट्रातील खासदारांचे आहे. तर अधीर रंजन चौधरी कुठले आहे? पश्चिम बंगाल. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, तेरावा संसद रत्न पुरस्कार सोहळा दोन हजार तेवीस मध्ये कुणाला जीवन गौरव पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे? तर कुणाला जीवन गौरव पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे? तर T K Rangarajan. T K Rangarajan यांना जीवन गौरव पुरस्काराने गौरविण्यात आलेले आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, बियाणांची पंढरी आणि स्टील हब म्हणून ओळख असणाऱ्या कोणत्या नगर परिषदेचे रूपांतर नुकतेच महानगरपालिकेत झालेले आहे? तर ही महानगरपालिका जी आहे, जे ही नगर परिषद जी आहे जी महानगरपालिकेत झालेली आहे, ही महाराष्ट्रातील एकोणतीसावी नगर महा महानगरपालिका आहे. किती वा कितवी? एकोणतीसावी. ठीक आहे, तर ती कोणती आहे? तर ती आहे जालना. तर जालना नगर परिषद जे आहे हिचे नुकतेच महानगरपालिकेत रूपांतर झालेले आहे. आणि ही जी महाराष्ट्रातील कितवी नगर महानगरपालिका ठरली? एकोणतीसावी. ठीक आहे, आणि यानुसार महाराष्ट्र जो आहे हा आधी पण सर्वाधिक महानगरपालिके असलेला राज्य होता आणि आता पण त्यांनी स्वतःचं अस्तित्व कायम ठेवलेलं आहे. तर महाराष्ट्रातील अठ्ठावीसवी महानगरपालिका कोणती होती? इचलकरंजी. इचलकरंजी जी आहे ही महाराष्ट्रातील अठ्ठावीसवी महानगरपालिका होती. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे सत्तेचाळीसवे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली? तर मुंबईचे मुंबई उच्च न्यायालयाचे सत्तेचाळीसवे मुख्य न्यायाधीश म्हणून देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी शपथ घेतलेली आहे. ठीक आहे, तर सत्तेचाळीसवे कोण? देवेंद्र कुमार उपाध्याय. ठीक आहे, तर छेचाळीसवे कोण होते? तर न्यायमूर्ती रमेश धनुका हे फोर्टी सिक्स्थवे किंवा छेचाळीसवे मुख्य मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. आणि हे जे रमेश धनुका जे आहे हे सर्वात कमी काळ म्हणजे फक्त तीन दिवस मुख्य न्यायाधीश राहिलेले न्यायाधीश आहे. ठीक आहे, तर तुम्हाला इथे दोन प्रश्न बनतात. एक तर सत्तेचाळीसवे मुख्य न्यायाधीश कोण? ठीक आहे, तर देवेंद्र कुमार उपाध्याय. आणि छेचाळीसवे कोणते? तर रमेश कुमार रमेश धानुका. आणि रमेश धानुका जे आहे हे सर्वात कमी काळ मुख्य न्यायाधीश पदावर राहिलेले व्यक्ती झालेले आहे. जे आणि त्यांचा कार्यकाळ किती होता? फक्त तीन दिवस. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, गाव पातळीवर महिला न्यायालय स्थापन करण्यासाठी केंद्र सरकारने कोणता उपक्रम सुरू केलेला आहे? तर गाव पातळीवर महिला न्यायालय स्थापन करण्याकरिता केंद्र सरकारने नारी अदालत हा एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे, मध्य प्रदेशात कितव्या विधानसभेकरिता दोन हजार तेवीस मध्ये निवडणुका पार पडल्या? तर कितव्या विधानसभेकरता? उत्तर असणार आहे सोळाव्या विधानसभेकरता. तर सोळाव्या विधानसभेकरता मध्य प्रदेशमध्ये निवडणुका पार पडलेल्या होत्या. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, राजस्थानच्या सोळाव्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्या मतदारसंघाची निवडणूक रद्द करण्यात आली होती? तर कोणत्या मतदारसंघाची निवडणूक रद्द करण्यात आली होती? उत्तर असणार आहे करणपूर. तर करणपूर या मतदारसंघाची निवडणूक ही रद्द करण्यात आलेली होती. नंतरचा प्रश्न आहे, छत्तीसगडच्या सहाव्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण किती महिला आमदार ह्या विजयी ठरल्या होत्या? तर छत्तीसगडची विधानसभा ही जी आहे तिथे एकूण जागा किती आहे? नव्वद. तर या नव्वद जागेपैकी किती महिला आमदार निवडून आलेल्या आहे? तर एकोणीस. एकोणीस महिला आमदार जे आहे ह्या छत्तीसगडच्या सहाव्या विधानसभा निवडणुकीमधून निवडून आल्या होत्या. नंतरचा प्रश्न आहे, तेलंगणाची तिसरी विधानसभा निवडणूक दोन हजार तेवीस ही एकूण किती जागेकरता लढवली गेली होती? ते किती जागेकरता लढवली गेली होती? उत्तर असणार आहे एकशे एकोणीस. एकशे एकोणीस जागेकरता तेलंगणाची तिसरी विधानसभा निवडणूक पार पडली होती. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, लोकायुक्तांच्या कक्षेत मुख्यमंत्री आणि संपूर्ण मंत्रिमंडळ असणारे विधेयक मंजूर करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर लोकायुक्तांच्या कक्षेत मुख्यमंत्री आणि संपूर्ण मंत्रिमंडळ असणारे विधेयक मंजूर करणारा महाराष्ट्र हे जे आहे हे देशातील पहिलं राज्य आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, भारतीय स्टेट बँकेच्या अहवालानुसार कोणत्या सालापासून भारतातील महिला आमदार हा पुरुष मतदारांना सॉरी महिला मतदार हा पुरुष मतदारांना मागे टाकतील? इथे विचारलेलं आहे की भारतीय स्टेट बँकेच्या अहवालानुसार कोणत्या सालापासून भारतातील महिला मतदार ह्या पुरुष मतदारांना मागे टाकतील? तर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, दोन हजार एकोणतीस सालापासून महिला मतदार ह्या पुरुष मतदारांना मागे टाकणार आहे. आणि हा अहवाल कोणी काय दिलेला आहे? भारतीय स्टेट बँक. चेन्नईमधील प्राईम टाइम फाउंडेशन आणि ई मॅगझिन तर्फे दर पाच वर्षांनी देण्यात येणारा संसद महारत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर कोणाला देण्यात आला? उत्तर असणार आहे सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळे यांना संसद रत्न संसद महारत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. नंतरचा प्रश्न आहे, लाच घेऊन संसदेमध्ये संसदेमध्ये प्रश्न विचारण्याचा आरोप असलेल्या कोणत्या खासदाराची खासदारकी रद्द करण्यात आलेली आहे? तर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, महुआ मोईत्रा.
कोण? महुआ मोइत्रा यांची खासदारकी रद्द करण्यात आलेली आहे. आणि ह्या कुठल्या आहे मित्रांनो? ह्या आहे पश्चिम बंगालच्या. कुठल्या आहे? पश्चिम बंगाल. आणि कोणत्या पक्षाच्या आहे? तर तृणमूल काँग्रेस. तृणमूल काँग्रेस या पक्षाच्या त्या खासदार होत्या. परंतु यांची खासदारकी कशामुळे रद्द केली? तर यांनी लाच घेऊन संसदेमध्ये प्रश्न विचारला म्हणून. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, जम्मू काश्मीरमध्ये सॉरी जम्मू काश्मीरचे मुख्य निवडणूक अधिकारी पांडुरंग पोले यांनी प्रदेशातील युवा मतदारांना जागृत करण्याकरिता कुणाला जागृती दूत म्हणून नियुक्त केलेले आहे? तर जागृती दूत म्हणून सुरेश रैना यांची त्यांनी निवड केलेली आहे. तर जम्मू काश्मीरचे जागृती दूत कोण आहे? तर सुरेश रैना. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाने आपल्या कामकाजाची कामकाजाची पद्धत सुरू असल्या असलेल्या सुनावण्या व कामगिरी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कोणते मासिक वृत्तपत्र सुरू केले आहे? तर सर्वोच्च न्यायालयाने आपले कामकाज सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता कोणतं मासिक वृत्तपत्र सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक दोन, सुप्रीम कोर्ट क्रॉनिकल. तर सुप्रीम कोर्ट क्रॉनिकल जे आहे हे सर्वोच्च न्यायालयाने सुरू केलेलं वृत्तपत्र आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, राज्यातील स्थानिक नागरिकांना खाजगी क्षेत्रात नोकऱ्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के आरक्षण देण्याचा निर्णय कोणत्या राज्याने घेतला होता, जो तेथील उच्च न्यायालयाने रद्दबातल ठरवला आहे? तर हरियाणा या राज्याचा जो आहे तो जो निर्णय आहे तो रद्दबातल ठरवलेला आहे. आणि तो कोणी ठरवलेला होता? तर पंजाब आणि हरियाणा या उच्च न्यायालयाने तो निर्णय जो आहे रद्दबातल ठरवला होता. तर कोणत्या राज्याचा? तर हरियाणा राज्याचा. आणि यांनी काय केलं होतं की स्थानिक नागरिकांना तिथल्या खाजगी क्षेत्रात पंच्याहत्तर टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला होता, जो तेथील पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाने रद्दबातल ठरवला होता. नंतरचा प्रश्न आहे, समान नागरी संहितेला औपचारिकपणे विरोध करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर समान नागरी कायद्याला विरोध करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर केरळ. आणि सध्या समान नागरी कायदा कुठे चालू आहे चालू आहे तर तो आहे गोवामध्ये, आणि हा पोर्तुगीज काळातील कायदा आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, उत्तराखंड सरकारने सत्तावीस मे दोन हजार बावीस मध्ये समान नागरी कायद्याचा मसुदा तयार करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञ समिती स्थापन केली होती?
तर उत्तराखंड सरकारने समान नागरी कायदा स्थापन करण्याकरता न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली होती. आणि जर हा जर कायदा लागू कर जर झाला उत्तराखंडमध्ये तर भारतातील पहिले राज्य असेल जे समान नागरी कायदा लागू करणारं राज्य असणार आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील ग्रामस्थांनी स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच मतदान केलेलं आहे? तर छत्तीसगड राज्यातील मोखा या गावात, काय छत्तीसगड राज्यातील मोखा या गावात पहिल्यांदाच तेथील तेथील ग्रामस्थांनी स्वातंत्र्यानंतर मतदान केलेलं आहे. तर कोणतं राज्य? छत्तीसगड. आणि गाव कोणतं? तर मोखा. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, निवडणुकीचा राजा म्हणून कोणाला ओळखले जाते? तर निवडणुकीचा राजा म्हणून कोणाला ओळखले जाते? के पद्मराजन, जे कुठे कुठले आहे? तामिळनाडूचे. कुठले आहे? तामिळनाडूचे. आणि यांना का बरं ता निवडणुकीचा राजा म्हटले जाते? कारण यांनी तब्बल दोनशे छत्तीस वेळा जेव्हा ते इलेक्शन लढले, ज्यात ते प्रत्येक इलेक्शनमध्ये ते पराभूत झाले. म्हणजे दोनशे छत्तीस वेळा त्यांनी निवडणूक लढवली आणि ते दोनशे छत्तीसही वेळा ते पराभूत झाले, म्हणून त्यांना निवडणुकीचा राजा म्हणून ओळखलं जाते. आणि ते कुठले आहे? तामिळनाडू. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, भारतीय निवडणूक आयोगाने कोणाची राष्ट्रीय आयकॉन म्हणून नियुक्ती केलेली आहे? तर भारतीय निवडणूक आयोगाने कोणाची निवडणूक केलेली आहे? तर राजकुमार राव आणि सचिन तेंडुलकर तेंडुलकर यांची राष्ट्रीय आयकॉन म्हणून निवड केलेली आहे. राजकुमार राव यांनी न्यूटन या पिक्चरमध्ये एक इलेक्शन कर्मचारी म्हणून काम केलेलं होतं, म्हणून त्या कारणाने त्यांना राजकुमार राव यांना राष्ट्रीय आयकॉन म्हणून निवड केलेली आहे. आणि ती कोणी केली? निवडणूक आयोगाने. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या एकमेव महिला आमदार आणि मंत्री एस एस चंदिरा प्रियंका यांनी जातीयवाद व लिंगभेदाच्या आरोपावरून A I N R C या भाजप युतीच्या मंत्रिमंडळातून राजीनामा दिला? उत्तर आहे पुडुचेरी. तर पुदुचेरी या राज्याच्या एकमेव महिला आमदार कोण होत्या? तर एस चंद्रिका प्रियंका. एस चंदिरा प्रियंका ज्या ह्या ज्या आहे आता पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशाच्या एकमेव महिला आमदार होत्या. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, ई कॅबिनेट प्रणाली सुरू करणारे भारतातील चौथे राज्य कोणते? तर ई कॅबिनेट प्रणाली सुरू करणारे भारतातील चौथे राज्य कोणते? उत्तर आहे त्रिपुरा. तर त्रिपुरा हे जे आहे हे ई कॅबिनेट प्रणाली सुरू करणारे भारतातील चौथे राज्य आहे. तर इथे इतर तीन राज्य कोणते? तर पहिला आहे उत्तराखंड, दुसरा आहे उत्तर प्रदेश आणि तिसरा आहे अरुणाचल प्रदेश. तर अरुणाचल प्रदेश नंतर त्रिपुरा हा जो ईस्ट साऊ ईस्टर्न जे आहे सेवन सिस्टर्स मधील किंवा ईशान्य भारतातील दुसरं राज्य जे आहे राज्य बनलेलं आहे, जे ई कॅबिनेट प्रणाली सुरू करणारे राज्य आहे. तर भारतातील चौथं आणि ईशान्य भारतातील दुसरं राज्य काय कोणतं? तर त्रिपुरा. नंतरचा प्रश्न आहे, तरुण मतदारांना मतदानात सहभागी करून घेण्यासाठी कोणत्या राज्याच्या निवडणूक आयोगाने चाचा चौधरी और चुनावी दंगल ही कॉमिक बुक प्रकाशित केली आहे? तर मतदारांना मतदानात सहभागी करून घेण्यासाठी चाचा चौधरी और चुनावी दंगल ही कॉमिक बुक गुजरात या राज्याच्या निव निवडणूक आयोगाने सुरू केलेली आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, असोसिएशन ऑफ वर्ल्ड इलेक्शन बॉडीच्या कार्यकारी मंडळाची अकरावी बैठक कुठे पार पडली? तर असोसिएशन ऑफ वर्ल्ड इलेक्शन बॉडीची जी अकरावी बैठक जी आहे ही कोलंबिया या देशामध्ये पार पडली. तर कोलंबिया या देशामध्ये असोसिएशन ऑफ वर्ल्ड इलेक्शन बॉडीची अकरावी बैठक पार पडली. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, भारतीय दंडविधानातील कलम एकशे चोवीस म्हणजेच देशद्रोहाच्या कायद्यात काही दुरुस्त्या सुधारणा सुधारण्याची गरज असली तरी हा कायदा रद्द करण्याची गरज नाही असे बावीसव्या विधी आयोग व व सॉरी विधी व न्याय आयोगाने स्पष्ट केले आहे. यानुसार देशद्रोहाच्या गुन्ह्याकरिता दोषींना किमान किती वर्षाची शिक्षा व्हावी असे आयोगाने सुचवले आहे. तर देशद्रोहाच्या गुन्ह्याकरता किती वर्षाची शिक्षा व्हावी असे सुचवले आयोगाने? तर तीन वर्षापासून तर सात वर्षापर्यंत शिक्षा व्हावी असे बावीसव्या भारतीय विधी व न्याय आयोगाने स्पष्ट केलेले आहे. ठीक आहे. तर तीन ते सात वर्ष तीन ते सात वर्षापर्यंत शिक्षा सुचवली आहे कोणी? तर बावीसाव्या भारतीय विधी आयोगाने. नंतरचा प्रश्न आहे, केंद्रीय मंत्री मंत्रिमंडळाने भारताचे सॉलिसिटर जनरल म्हणून कुणाची पुनर्नियुक्ती केलेली आहे? तर भारताचे सॉलिसिटर जनरल म्हणून जे आहे हे तुषार मेहता यांना पुनर्नियुक्ती मिळालेली आहे. तो कोण? भारताचे सॉलिसिटर कोण? तर तुषार मेहता. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, कोणते उच्च न्यायालय हे उच्च न्यायालय हे प्रादेशिक भाषेत निकाल प्रकाशित करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे? तर देशातील पहिले राज्य जे प्रादेशिक भाषेत निकाल प्रकाशित करणारे पहिले उच्च न्यायालय आहे किंवा राज्य आहे, तर उत्तर असणार आहे केरळ. तर केरळ हे जे आहे हे प्रादेशिक भाषेत निकाल प्रकाशित करणारे करणारे पहिले राज्य आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने विशेष राज्याचा दर्जा देण्याची मागणी करणारा ठराव नुकताच मंजूर केलेला आहे? उत्तर असणार आहे बिहार. तर बिहार राज्याने विशेष राज्याचा दर्जा मिळण्याकरता ठराव मंजूर केलेला आहे. नंतरचा प्रश्न आहे, डी के खादर यांची कोणत्या राज्याचे पहिले मुस्लिम विधानसभा अध्यक्ष म्हणून नेमणूक झालेली आहे? उत्तर असणार आहे कर्नाटक. के फॉर खादर आणि खादरच्या के म्हणजेच कर्नाटक. ठीक आहे. तर डी के खादर हे कोणत्या राज्याचे पहिले मुस्लिम विधानसभा अध्यक्ष झालेले आहे? उत्तर असणार आहे कर्नाटक. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी आपले राज्य भारतातील पहिले पूर्णपणे ई शासित ई शासित राज्य बनल्याचे पंचवीस मे दोन हजार तेवीस रोजी जाहीर केलेले आहे? उत्तर असणार आहे केरळ. तर केरळ हे पूर्णपणे ई शासित राज्य झालेलं आहे आणि त्यांचे मुख्यमंत्री कोण आहे? पिनाराई विजयन. नंतरचा प्रश्न आहे, भारतीय निवडणूक आयोगाने कोणत्या राज्यामध्ये मिशन नऊशे एकोणतीस राबवले होते? तर मिशन नऊशे एकोणतीस कोणत्या राज्यात राबवलेले होते? त्रिपुरामध्ये. आणि कोणी राबवलेले होते? भारतीय निवडणूक आयोगाने. नंतरचा प्रश्न आहे, लडाख निवडणूक विभागाने कारगिलमधील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी नॅशनल कॉन्फरन्ससाठी कोणते चिन्ह राखून ठेवणारी नवी अधिसूचना जारी केलेली आहे? तर कोणते नॅशनल कॉन्फरन्स करता कोणते चिन्ह? तर नांगर. नांगर हे जे आहे नॅशनल कॉन्फरन्स करता राखीव चिन्ह आहे. आणि कुठली पार्टी आहे? लडाख मधली. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आर्थिक दुर्बल घटकांना न्यायिक सेवेत, इथे न्यायिक पाहिजे, न्यायिक सेवेत आणि राज्य सरकारी विधी कॉलेजेस व विद्यापीठांमध्ये दहा टक्के आरक्षण देण्याची घोषणा केलेली आहे? उत्तर असणार आहे बिहार. ठीक आहे.
नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने सरकारी नोकऱ्यांमध्ये महिलांना पस्तीस टक्के आरक्षण देण्याचे निर्णय घेतला आहे? उत्तर असणार आहे मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश राज्याने सरकारी नोकरीमध्ये पस्तीस टक्के आरक्षण महिलांना दिलेलं आहे. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने केंद्र शासनाच्या धर्तीवर स्वतंत्र अनुसूचित जमाती आयोग स्थापन करण्यास अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मान्यता दिलेली आहे? उत्तर असणार आहे महाराष्ट्र. तर महाराष्ट्र राज्याने अनुसूचित जमाती आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिलेली आहे. नंतरचा प्रश्न आहे, भारतीय निवडणूक आयोगाने कोणत्या देशाच्या निवडणूक न्यायाधिकरणासोबत निवडणूक व्यवस्थापन आणि प्रशासनाच्या क्षेत्रात सहकार्यासाठी संस्थात्मक फ्रेमवर्क स्थापित करण्यासाठी सामंजस्य करार केलेला आहे? उत्तर असणार आहे पनामा. तर पनामा या देशाने भारतीय निवडणूक आयोगासोबत करार केलेला आहे. काही एक फॅक्च्युअल डाटा जो आहे मित्रांनो, जो राज्यसभेमध्ये काही नामनिर्देशित सदस्यांच्या इथे केलेला आहे. तर तर राज्यसभेच्या इतिहासात प्रथमच चार महिला खासदारांना नामनिर्देशित केलेलं आहे. तर त्या चार महिला कोण आहे? तर एक आहे नागालँडची पहिली महिला, जी पहिली महिला आमदार जी एस फॉंग नॉंग नॉन कोन्याक जी भाजपाची आहे, तर हिला सुद्धा नामनिर्देशित केलेलं आहे. नंतर आहे पी टी उषा धावपटू, जिला राष्ट्रपतींनी नियुक्ती दिलेली आहे. दुसरी तिसरी व्यक्ती आहे सुलता देव, जे बीजेडी बीजेडी या पक्षाची आहे. आणि चौथी आहे फौजिया खान राष्ट्रवादी काँग्रेसची. तर या चार महिला खासदारांना राज्यसभेमध्ये पहिल्यांदाच किंवा राज्यसभेच्या इतिहासात पहिल्यांदा चार महिला नामदार खासदारांना नामनिर्देशित केलेलं आहे. मित्रांनो, इथे सर्वात महत्त्वाचे आणि अतिमहत्वपूर्ण पन्नास एकावन्न क्वेश्चनची तुम्ही इथे अभ्यास करून घेतलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.